नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण एग पॅनकेक म्हणजेच अंड्याचा पॅनकेक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी चवीला छान होणारी ही रेसिपी आहे. आतून मऊ लुसलुशीत आणि चवीला जबरदस्त असा हा पॅनकेक तयार होणार आहे. लहान मुलांना तर खूपच आवडेल अशी ही रेसिपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पॅनकेक बनवण्यासाठी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपल्याला एक अंड फोडून घालून घ्यायचं आहे. इथे मी अंड या बाउलमध्ये घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा बटर आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता हे बटर अंड्यामध्ये छान असं आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. हे अंड आणि बटर छान असं फेटून झालेलं आहे. आता यामध्ये तीन चमचे साखर ॲड करून घेऊयात. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल. आता ही साखर ही आपल्याला या अंड्यासोबत संपूर्ण मेल्ट होईल इथपर्यंत हे बॅटर हलवून घ्यायचं आहे. अगदी थोड्या वेळातच हे बॅटर छान असं फुलून येतं. आता बघा, यामध्ये आपण मैदा ॲड करायचा आहे. त्यासाठी इथे मी या बाउलवरती एक चाळण ठेवून घेणार आहे आणि यामध्ये एक कप मैदा आपल्याला घालून घ्यायचा आहे. हा मैदा चाळून घेतल्यामुळे हे बॅटर छान असं फुलून येतं आणि यामध्ये गुठळ्या होत नाहीत. संपूर्ण मैदा मी चाळणीने चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये ज्या प्रमाणात दूध लागेल त्या प्रमाणात दूध घालून याची छान अशी घट्टसर आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये दूध ॲड करायचं आहे. एकदम दूध घातलं तर आपलं बॅटर पातळ होईल, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून यामध्ये दूध घातलं तर बॅटर आपलं छान तयार होतं आणि एकसारखं मिळूनही येतं. तुम्ही बघा, छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये फ्लेवर येण्यासाठी व्हॅनिला इसेन्स घालून घेऊयात. आता हे व्हॅनिला इसेन्स हे आपण या बॅटरमध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. बॅटर आपला छान फुलून येईल यासाठी आपल्याला यामध्ये इनो घालून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक इनोची संपूर्ण पुडी यामध्ये घालून घेणार आहे. इनो घातल्यामुळे हा पॅनकेक फुलून यायला मदत होईल आणि स्पॉन्जीही तयार होईल. संपूर्ण इनो आपल्याला या बॅटरमध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. इनो घातल्यानंतर हे बॅटर छान असं फुलून येतं. तुम्ही बघा, छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे. अगदीच परफेक्ट अशी ही कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. गॅसवरती एक पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यामध्ये थोडंसं बटर आपण लावून घेऊयात. ज्या भागावरती आपण बटर लावलेलं आहे त्यावरती पोळीच्या साहाय्याने हे तयार झालेलं बॅटर आपण ओतून घ्यायचं. हे बॅटर आता आपल्याला लगेच हलवायचं नाही आहे. यावरती झाकण ठेवून दोन मिनिट आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. हा पॅनकेक आपण जोपर्यंत वरून पूर्ण सुकला जात नाही म्हणजे ड्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला पलटायचा नाही आहे. तुम्ही बघा, वरची बाजू संपूर्ण ड्राय झालेली आहे. याला छान अशी जाळी सुटलेली आहे. आता आपण हा पॅनकेक पलटून दुसरी बाजूही अशाच पद्धतीने भाजून घेऊया.
इनो घातल्यामुळे हा पॅनकेक अगदीच फुलून आलेला आहे आणि याची टेस्टही खूपच छान लागणार अशी ही रेसिपी आहे. हा पॅनकेक आता आपण बाजूला काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने याच तव्यामध्ये राहिलेले पॅनकेकही करून घेऊयात. बटर घातल्यामुळे पॅनकेक चवीला खूप छान लागतो आणि छान भाजलाही जातो. इथे मी अशाच पद्धतीने हे बॅटर यामध्ये घालून घेतलेलं आहे. वरच्या बाजूला जोपर्यंत जाळी सुटत नाही तोपर्यंत आपल्याला याला पलटी मारायची नाहीये. वरच्या बाजूला छान अशी जाळी सुटली तर पॅनकेक आतून स्पॉन्जी असा तयार होतो. इथे सर्व पॅनकेक मी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. लहान मुलांना अतिशय आवडेल अशी ही रेसिपी आहे. अगदी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते. चवीला तर खूपच छान ही रेसिपी लागते. आज बनवलेली ही लहान मुलांसाठी स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.